रोज भाजीमध्ये वेगळा प्रकार काय बनवायचा म्हणलं की आपल्याला खूप विचार करावा लागतो आणि म्हणूनच मी आज ना चवळी बटाट्याची अशी मस्तपैकी अगदी छान आणि चविष्ट लागणारी भाजी घेऊन आले. ही भाजी ना खूप म्हणजे खूप अगदी मस्त लागते. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना चवळीची मस्तपैकी भाजी बनवतोय. बऱ्याच जणांना चवळी बटाट्याची मिक्स भाजी असं देखील म्हणतात किंवा बऱ्याच जणांना ही भाजी माहीतही नसेल. तर इथं आता बघा आपण एक वाटी इतकी ही चवळी घेतलेली आहे. तुम्ही हे प्रमाण एखाद्या मेजरिंग कपनं पण घेऊ शकता. आता ही जी चवळी आहे तर मी जी आकारानं लहान चवळी मिळते तर ती घेतलेली आहे. बऱ्याच दुकानामध्ये मोठ्या आकाराची पण चवळी मिळते किंवा बऱ्याच जणांना ती आवडतेही. तुम्हाला जी चवळी आवडते तुम्ही ती घेऊ शकता. पण मला स्वतःला आणि माझ्या घरच्यांना अशी ही मध्यम आकाराची चवळी आवडते, कारण ती शिजल्यानंतर थोडीशी आकाराने अजून थोडीशी मोठी होते आणि जर खूप मोठी असेल ना तर ती खूप मोठी झाली की खायला सगळे नाही म्हणतात. त्यापेक्षा मी मध्यम आकाराची घेते. तुम्हाला जी आवडते ती तुम्ही घेऊ शकता. इथं आता मी एक वाटी इतकं हे प्रमाण घेतलेलं आहे. आता ही जी चवळी आहे ती आपण स्वच्छ अशा दोन पाण्यानं धुवून घेणार आहोत, कारण जेव्हा केव्हाही आपण कडधान्य दुकानातून घरी आणतो तेव्हा त्याच्यावरती बऱ्याच प्रकारची केमिकल्स किंवा औषधं ते टिकवून ठेवण्यासाठी लावलेली असतात. त्यावेळी नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा कोणतेही कडधान्य किंवा डाळी घेतो तेव्हा त्या नेहमी चोळून धुवायच्या. जी काही औषधं असतील ते पूर्णपणे निघून जातील. आता अशा पद्धतीने बघा मी चवळी स्वच्छ अशी धुवून घेतली. आता जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते आपण पाणी काढून घेणार आहोत आणि त्यानंतर चवळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालून आपण साधारणपणे एक तास ही चवळी भिजवून घेणार आहोत. पण जर तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही पुढची कृती करेपर्यंत देखील ही चवळी पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता किंवा फक्त चवळी धुवून देखील ती वापरू शकता. त्याची चव देखील खूप छान लागते, चवीमध्ये कोणताही फरक पडत नाही. आता हे साईडला ठेवली. त्यानंतर मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. हे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि सालीसकट मी अशा उभ्या आकारामध्ये चिरून घेतले. तुम्ही चौकोनी आकारामध्ये पण तो बटाटा चिरून घेऊ शकता. तर आता हा बटाटा मी पाण्यामध्ये ठेवला जेणेकरून तो लाल पडू नये. आता हा देखील आपण एका साईडला ठेवूयात आणि एक वाटण बनवूयात. त्यासाठी इथं बघा एक मी छोटा पॅन घेतला आणि पॅनमध्ये मी एक मोठा चमचा धने घेतलेले आहेत. आता धण्यामध्ये अर्धा चमचा इतके मी जिरे घालते आणि हे धने आणि जिरे आपण मध्यम गॅसवरती एक दोन ते तीन मिनिटं परतवून घेणार आहोत. धने जिरे चांगले परतले गेले की हे काढून घ्यायचे आणि त्याच पॅनमध्ये आता आपण अर्धा छोटा चमचा आपण तेल घालतोय. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला होता तर तो वापरला. आता हा जो कांदा आहे हा आपण चॉकलेटी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. आता इथं मी एक वाटी चवळी वापरले म्हणून मी एक कांदा वापरला. तुम्हाला थोडे जास्त प्रमाणात चवळी बनवायची असेल तुम्ही थोडा जास्त पण घेऊ शकता. कांदा हलका गुलाबी झाला की ह्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या मी घालते आणि त्यानंतर एक इंच आल्याचे बारीक काप करून घेतले होते आणि ते घातलेत. आता लसूण आणि आलं परतेपर्यंत कांदा पण आणखीन छान असा भाजला जातो.
हे जे आज आपण वाटण बनवतो ना ह्याची चव खूप छान येते. आता सगळं चांगलं परतलंय, गॅस बंद करून थंड करून घेऊयात. त्यानंतर इथं बघा एक मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि ह्यामध्ये आपण जर धने आणि जिरे भाजून घेतले होते तर ते घातले. त्यानंतर ओलं खोबऱ्याचे काप हे अर्धी वाटी घेतले. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं किसून ते भाजून घेऊ शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला, तो देखील उभ्या आकारामध्ये चिरून घेतला होता. आणि त्यानंतर जे काही आपण मगाशी भाजून घेतलं कांदा, आलं, लसूण ते देखील आता आपण ह्यामध्ये वापरतोय. त्यानंतर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालतोय. कोथिंबीर ताजी असेल ना त्याचा सुगंध पण खूप छान येतो. आणि त्यानंतर हे सगळं बारीक असं वाटून घेणार आहोत. वाटताना जर थोड्या पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी घालून हे अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर आपलं वाटण बघा अगदी मस्तपैकी तयार झालं आहे. हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. आता हे साईडला ठेवूयात. तोपर्यंत बघा इथं एक तास पण झाला होता आणि जी काही चवळी आपण भिजायला ठेवली होती ती पण बघा चांगली अशी भिजली गेलेली आहे. चवळी आकाराने काय होते भिजल्यानंतर थोडीशी मोठी होते, तुम्ही बघू शकता. मी बऱ्याचदा जर गडबडीत असेल ना चवळी बऱ्याचदा भिजवतही नाही, फक्त ती दोन पाण्यानं धुवून घेते आणि पटकन शिजवून घेते, ती पण खूप छान होते. आता इथं बघा आकाराने अगदी मस्त झालेली आहे. चवळी चांगली भिजली तर ही देखील आता साईडला ठेवून पुढची कृती करूयात. तर आज आपण जी चवळी बटाट्याची मिक्स भाजी बनवतोय तर ती कुकरमध्ये बनवतोय, जेणेकरून ती पटकन बनते. त्यासाठी कुकरमध्ये इथं बघा मी दोन मोठे चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग घातला आणि फोडणीमध्येच ना थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर ना फोडणीमध्ये घातल्याने चव खूप छान येते. आणि त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण घालतोय. वाटण घालतेवेळी गॅस मी मध्यम केला होता, जेणेकरून वाटण तळाशी चिकटणार नाही. आणि त्यानंतर आता हे वाटण संपूर्ण तेलावरती आपण चांगलं असं परतवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण फक्त कांदा आणि आलं लसूण परतलं होतं, बाकी जे आपण ओलं खोबरं वगैरे वापरते ते कच्चं होतं, त्यामुळे आता जो कच्चापणा आहे तो जाईपर्यंत आपण हे वाटण चांगलं परतवून घेणार आहोत. आता बघा वाटण चांगलं परतलं गेलं, त्याला छान तेल पण सुटले. साधारणपणे चार ते पाच मिनिटं झाली होती. आता गॅस बंद बारीक करून घेऊयात आणि त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद पूड, अर्धा चमचा रंगाचं लाल तिखट, अर्धा चमचा तिखटाचं लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. जर गरम मसाला नसेल तुम्ही कोणताही साठवणीचा मसाला किंवा काळा मसाला देखील इथं वापरू शकता. मसाले चांगले दोन मिनिटं परतवून घ्यायचे आणि मसाल्याला पण बघा छान असं तेल सुटलेलं आहे. जर मिश्रण खूप कोरडं झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी घालू शकता. माझं मिश्रण थोडंसं ओलसर आहे त्यामुळे मी पाणी घातलेलं नाही आहे. ह्यामध्ये आता आपण जे बटाट्याचे काप करून घेतले होते ते पाणी निथळून ते घातले आणि सुरुवातीला ही जी आपण ग्रेव्ही करून घेतली होती त्यासोबत आता हे बटाटे दोन मिनिटं चांगले परतवून घ्यायचे. तर मस्तपैकी बटाटे चांगले असे परतले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण जी चवळी भिजवून घेतली होती ती संपूर्ण चवळी पण घालतोय.
बरेच जण चवळी शिजवून घेतात आणि त्यानंतर ती फोडणी घालतात. तशी ही रेसिपी मी तुम्हाला ह्या आधी दाखवली होती, पण ही रेसिपी ना अगदी एकाच वेळी होते, त्यामुळे फार झंझट होत नाही. पटकन आपण कुकरला सगळं छानपैकी परतलं गेलं की शिट्ट्या झाल्या की आपली मस्तपैकी ही आचारी पद्धतीनं केलेली ही चवळी बटाट्याची मिक्स भाजी तयार होते आणि चवही अगदी भन्नाट लागते. आता हे दोन्ही बघा जिन्नस चांगले परतवून घेतलेले आहेत, अगदी मस्त दिसते. तुम्ही बघू शकता रंगही सुरेख आलेला आहे आणि जी काही आपण वाटण करून घेतलं होतं त्यामुळे ह्याला ग्रेव्हीसारखं टेक्स्चरही अगदी छानपैकी आलेलं आहे. आता ना आपण ह्यामध्ये पाणी वापरणार आहोत, तर चवळी आणि बटाट्याच्या वरपर्यंत येईल असं आपण गरम पाणी घालतोय. लक्षात ठेवा, कोणत्याही भाजीमध्ये नेहमी गरम पाण्याचा वापर करा. जर आपण गार पाणी घातलं तर त्या गार पाण्याला पुन्हा उकळी येईपर्यंत आपली भाजी शिजते आणि भाजीला थोडी पानचट अशी चव येते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, कोणतीही भाजी किंवा आमटी करत असताना त्यामध्ये नेहमी गरम पाण्याचा वापर करा. आता हे पाणी बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, चवीनुसार मी मीठ घातलं आणि पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. तुम्हाला जर फार पातळसर अशी भाजी हवी असेल तुम्ही आणखीन थोडंसं गरम पाणी देखील यामध्ये ॲड करू शकता. आता बघा पुन्हा हे सगळं मी चांगलं मिक्स केलं आणि मध्यम गॅसवरती याला चांगली अशी उकळी काढून घेऊयात. छान अशी बघा उकळी आलेली आहे, रंग पण अगदी सुरेख आलेला आहे आणि जे काही वाटण आपण तेलावरती परतलं त्यामुळे सुगंधही खूप मस्त येतोय. गॅस मध्यम करून कुकरला झाकण लावायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसच्या आचेवरती आपण ह्याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये ना परफेक्ट असे दोन्हीही शिजतात. आता इथं बघा माझ्या दोन शिट्ट्या झाल्या होत्या, कुकर छान असा बघा शांत झाला होता. त्यानंतर याच्या मी शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्यानंतर बघा मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकताय दोन शिट्ट्यामध्ये ना अगदी परफेक्ट अशी आपली ही चवळी बटाट्याची भाजी तयार होते. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. आता ना ही भाजी मी मस्तपैकी ना गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करणार आहे. तुम्ही अगदी फक्त भातासोबत देखील ही भाजी खाऊ शकता, इतकी मस्त अशी भाजी होते. बटाटा पण बघा अगदी मस्तपैकी शिजला गेलेला आहे आणि अजिबात तो गिर्र झालेला नाही आहे. त्याबरोबर चवळी पण बघा अगदी मस्तपैकी छान शिजली. जेव्हा कोणतीही भाजी करतो ना तेव्हा ती अशी शिजली पाहिजे. कोणतीही भाजी जेव्हा कुकरला करतो तेव्हा ती जरी शिजली गेली तरी ती पूर्ण गिर्र किंवा मॅश होता कामा नये, म्हणजे ती भाजीची चव आहे अशी राहते. अगदी परफेक्ट अशी आपली ही छानपैकी चवीची भन्नाट चवीची आचारी पद्धतीने केलेली ही चवळी बटाट्याची मिक्स भाजी आपली तयार झाली आहे. वरून आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम भाजी आपण ही मस्तपैकी सर्व करू शकतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी कोणत्याही क्षणी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.